मंडळी, लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावत भाजपनं साताऱ्यात छत्रपती उदयनराजे यांचा विजय खेचून आणला. पहिल्या जवळपास 30 फेऱ्यांमध्ये पवारांचे उमेदवार शशिकांत शिंदे आघाडीवर होते, पण नंतर जसं मतदान कोरेगाव साताऱ्याकडे वळलं तसं राजे आघाडीवर आले आणि त्यांनी 32,000 मतांनी शशिकांत शिंदे यांचा पराभव केला. हा शरद पवार यांना मोठा धक्का होता, कारण डोळे झाकून जागा जिंकून येईल असा विश्वास असताना पवारांना साताऱ्यात पराभव पदरी पडला. भाजपसोबत महायुतीत असलेल्या शिंदे गट व अजितदादा गटानं मिळून शर्तीचे प्रयत्न केले आणि म्हणून साताऱ्यात महायुतीला अपेक्षित यश मिळालं असं म्हटलं जात आहे. आता लोकसभा तर झाली, पण विधानसभेच्या धर्तीवर सुद्धा साताऱ्यातील जास्तीत जास्त मतदारसंघात विजय मिळवण्यासाठी महायुतीचे घटक पक्ष आणि खास करून Devendra Fadnavis तयार झालेत. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी आमदार मकरंद पाटील यांचे बंधू नितीन काका पाटील यांची राज्यसभेवर वर्णी लावली, जेणेकरून महायुतीला त्यांच्या माध्यमातून तिथं आणखी बळ मिळेल. सध्या सातारा जिंकण्यासाठी शिंदे, फडणवीस, अजितदादा नेमके साताऱ्याच्या कोणत्या मतदारसंघात काय डाव टाकू शकतात त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, 2019 साली Satara जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघांपैकी सेना भाजप युतीला 4 आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला 4 जागा मिळाल्या होत्या. म्हणजे पवारांच्या बालेकिल्ल्यात सुद्धा युती समसमान ताकद राखून होती. पण 2022 आणि 2023 ला अनुक्रमे शिवसेना व राष्ट्रवादी पक्षात फूट पडली. त्यानंतर साताऱ्यातली राजकीय परिस्थिती बदलली. सध्या साताऱ्यात 8 पैकी 6 विधानसभा मतदारसंघात फडणवीस, शिंदे, अजितदादा यांचे मिळून 6 आमदार आहेत, तर महाविकास आघाडीकडे केवळ 2 आमदार आहेत. त्यात भाजपच्या छत्रपती उदयनराजे भोसले यांचा विजय आणि नितीन पाटलांना मिळालेली राज्यसभेची खासदारकी यामुळे साताऱ्यात महायुतीच्या नेते कार्यकर्त्यांचं मनोबल वाढलेलं आहे. आता तीच एनर्जी टिकवून साताऱ्यात उर्वरित ठिकाणी पवारांच्या बालेकिल्ल्याचे बुरुज कसे ढासळवायचे यासाठी Devendra Fadnavis प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान Satara जिल्ह्यातील महायुतीच्या अनुषंगानं महत्वाचा असणारा पहिला विधानसभा मतदारसंघ म्हणजे सातारा जावळी. मंडळी, सातारा जावळी विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या भाजपचे छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले हे विद्यमान आमदार आहेत. गेल्या वेळेस शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी राष्ट्रवादीच्या दीपक पवार यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव केला होता. सध्या त्या मतदारसंघावर शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा राजकीय होल्ड आहे, कारण त्यांनी सध्या लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवार उदयनराजेंना 36,236 इतकं मताधिक्य मिळवून दिलंय. आता येत्या विधानसभा निवडणुकीत छत्रपती उदयनराजे भोसले त्याची परतफेड करून पुन्हा एकदा शिवेंद्रसिंह राजेंना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार हे नक्की. सध्या तरी शिवेंद्र राजेंपुढं शरद पवार गटाच्या दीपक पवार यांचंच आव्हान असून त्यांना हरवण्यासाठी तिथं अजितदादा गटाचा राष्ट्रवादीचा केडर सुद्धा प्रयत्नशील राहील असं दिसत आहे. तसंच विकास कामांच्या माध्यमातून शिवेंद्रसिंह राजेंनी मतदारसंघात प्रबळ स्थान निर्माण केलंय. त्यात त्यांना राजघराण्याचा वारसा असल्यानं महायुतीला सातारा जावळी मतदारसंघात तितकी चिंता नाही असं सांगितलं जात आहे. परिणामी छत्रपती उदयनराजे आणि छत्रपती शिवेंद्रसिंह राजे यांच्या एकत्रित ताकदीच्या जोरावर पुन्हा एकदा तिथं शिवेंद्रसिंह राजे निवडून येतील असं बोललं जात आहे. दुसरा आहे कोरेगाव विधानसभा मतदारसंघ. मंडळी, कोरेगावमध्ये 2019 साली सत्ता बदल झाला आणि सध्या शिवसेना शिंदे गटात असणारे महेश शिंदे तिथे निवडून आले. त्यांनी 2 टर्म कोरेगावचे आमदार राहिलेल्या शरद पवार गटाचे नेते शशिकांत शिंदे यांचा पराभव केला होता. दरम्यान नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा महेश शिंदे यांनी उदयनराजे भोसले यांना कोरेगावमधून 6835 इतकं लीड मिळवून दिलं. ही आकडेवारी आणि विकास कामांच्या जोरावर महेश शिंदे कोरेगावमध्ये महायुतीचे स्ट्रॉंग उमेदवार असल्याच्या चर्चा आहेत. विशेष म्हणजे कोरेगावात दबक्या आवाजात अशी चर्चा सुरू आहे की येणाऱ्या काळात महेश शिंदे हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून नाही तर भाजपच्या चिन्हावर कोरेगावची विधानसभेची निवडणूक लढवतील. पण ही फक्त चर्चा आहे, याला कोणताही दुजोरा मिळालेला नाही. काही राजकीय जाणकारांच्या मते सुरुवातीला भाजपमधूनच त्यांनी मतदारसंघात त्यांचे पाय रोवले होते, पण 2019ला युतीत तिकीट वाटपावेळी घोळ झाल्यामुळे त्यांना शिवसेनेकडून लढावं लागलं होतं. सध्या कोरेगावमध्ये त्यांच्या पुढे शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे यांचं आव्हान असून महेश शिंदे पुन्हा एकदा तिथं विजय मिळवू शकतात असं म्हटलं जात आहे. त्यानंतर महायुतीच्या दृष्टीनं सर्वात महत्वाचा असा साताऱ्यातील तिसरा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे माण खटाव. मंडळी, माण खटाव विधानसभा मतदारसंघात 2019ला तिरंगी लढत झाली होती आणि त्यात भाजपच्या जयकुमार गोरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रभाकर देशमुख तर त्यांचे बंधू शेखर गोरे यांचा पराभव केला होता. जयकुमार गोरे यांना 91,469 मतं मिळाली होती. तर त्या मतदारसंघात मुख्य लढत ही जयकुमार गोरे विरुद्ध प्रभाकर देशमुख अशीच राहिलेली आहे. खरं तर माण खटाव हा माढा लोकसभा मतदारसंघात मोडणारा विधानसभा मतदारसंघ. विशेष म्हणजे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत तिथं भाजपच्या रणजितसिंह निंबाळकरांना जयकुमार गोरे यांनी 20,293 इतक्या मतांचं लीड मिळवून दिलं. दरम्यान त्या मतदारसंघात सुद्धा भाजपच्याच उमेदवारासाठी पूरक वातावरण आहे अशी चर्चा आहे. त्यात जयकुमार गोरेंची विकास कामं आणि त्यांचे बंधू शेखर भाऊ गोरे करत असलेलं मतविभाजन या जोरावर पुन्हा एकदा जयकुमार गोरे जिंकून येतील असं बोललं जात आहे. पण मागच्या काही वर्षात आमदार जयकुमार गोरे यांच्याबद्दल मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण निर्माण झालंय. आता त्याला ब्रेक करण्यासाठी फडणवीस काय रणनीती आखतायत हे येणाऱ्या काळातच कळेल. त्यानंतर चौथा मतदारसंघ आहे पाटण. मंडळी, पाटणमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे शंभूराजे देसाई हे विद्यमान आमदार आहेत आणि मंत्रिपद मिळालं असल्यानं त्यांनी मागच्या काही काळात मतदारसंघावर चांगला होल्ड निर्माण केलाय. त्यांची पारंपरिक लढाई ही राष्ट्रवादी शरद पवार गटात असलेले सत्यजित सिंह पाटणकर यांच्यासोबतच राहिलेली आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मर्जीतले नेते, मंत्रिपदावर कोरलेलं नाव, जाहिरातीच्या माध्यमातून होत असलेल्या विकास कामांचा बोलबाला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या चांगल्या छबीचा फायदा यंदा शंभूराजे देसाई यांना होईल अशी महायुतीच्या नेत्यांना खात्री आहे. फक्त मतदारसंघात विरोधक जी राळ उठवत आहेत की त्यांनी ठाकरेंशी निष्ठा तोडली, गद्दारी केली, याला ते कसं प्रत्युत्तर देत आहेत हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण काही अंशी सध्या तिथं देसाई यांचं पारडं जड आहे. त्यानंतर पुढे पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे वाई खंडाळा. मंडळी, सध्या वाईमध्ये अजित पवार गटाचे मकरंदाबा पाटील हे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या निवडणुकीत त्यांनी माजी आमदार मदनदादा भोसले यांचा पराभव केला होता. आता त्यांचे बंधू नितीन काका पाटलांना राज्यसभेवर घेणं, कारखान्याला मदत पुरवण्याचं आश्वासन देणं या जोरावर तिथं महायुतीच्या नेत्यांनी मकरंद पाटलांचा प्रभाव वाढवल्याच्या चर्चा आहेत. पण लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे भाजपचे मदनदादा भोसले हे बडे नेते शरद पवार गटात जाणार असल्याच्या चर्चा आहेत. जर मदनदादांना रोखण्यात भाजपला यश आलं तर मकरंद पाटलांचा विजय तुलनेनं सोपा होऊ शकतो, कारण तेव्हा मकरंद पाटलांपुढे कुणाचंही तगडं आव्हान नसेल. लोकसभेचा निकाल पाहता सध्या वाई खंडाळा मतदारसंघातली स्थिती राष्ट्रवादीकडे झुकणारी आहे, कारण तिथं शरद पवार गटाच्या शशिकांत शिंदे यांना 6743 इतक्या मतांचे लीड मिळालंय. दरम्यान महायुतीच्या नेत्यापुढे सध्या वाईत महायुतीतील घटक पक्षांना अधिक गळती लागू न देणं हे मोठं चॅलेंज आहे. पुढं सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे कराड दक्षिण. म्हणजे तिथून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आमदार आहेत. त्यांच्या विरोधात तिथून भाजपचे डॉक्टर अतुल बाबा भोसले तर अपक्ष म्हणून ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकरी उभे होते. पण यंदा लोकसभेला भाजपच्या डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी संघटनाच्या जोरावर तिथं जबरदस्त कमाल करून दाखवली आहे. त्यांनी प्रचार यंत्रणा राबवून 616 मतांचं लीड मिळवून दिलंय. ही काँग्रेसच्या पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी यंदा धोक्याची घंटा मानली जाते. भाजपच्या अतुल बाबा भोसले यांना मानणारा मोठा वर्ग तिथं तयार झालाय आणि येणाऱ्या काळात तिथं महायुतीची ताकद आणखी वाढू शकते असं बोललं जात आहे. त्यानंतर पुढे Satara जिल्ह्यातील सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे कराड उत्तर. मंडळी, कराड उत्तर मधून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बाळासाहेब पाटील हे आमदार आहेत. कराड उत्तर हा त्यांचा परंपरागत बालेकिल्ला असलेला मतदारसंघ आहे. त्यांनी गेल्या पोटनिवडणुकीत श्रीनिवास पाटील यांना कराड उत्तर मधून तब्बल 50,879 इतक्या मतांचं लीड मिळालं होतं. पण यावेळेस तिथून शरद पवारांच्या उमेदवाराचे लीड कमी होऊन 1714 इतक्या मतांवर आलं. कारण बाळासाहेब पाटलांच्या विरोधात गेल्या वेळेस उभे राहिलेले मनोजदादा घोरपडे यांनी मतदारसंघात टाईट फिल्डिंग लावली होती. तसंच धैर्यशील कदम यांनी देखील जीवाचं रान केलंय. सध्या तिथं महायुतीत उमेदवारीवरून मनोजदादा घोरपडे आणि धैर्यशील कदम यांच्यात मतभेद असले तरी येत्या काळात बाळासाहेब पाटलांना हरवण्यासाठी Devendra Fadnavis आणि शिंदे मिळून काहीतरी सुवर्णमध्य नक्की काढतील अशी चर्चा आहे. कारण तसंही यंदा लोकसभेला बाळासाहेब पाटील यांनी स्थानिक राजकारण सांभाळण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवाराविरुद्ध छुपी भूमिका घेतल्याची चर्चा मतदारसंघात रंगली होती. परिणामी काँग्रेस आणि ठाकरे गट तिथं बाळासाहेबांना किती मदत करेल यात शंका आहे. त्या दृष्टीनं भाजपही तिथं ट्रॅप लावू शकतो. आता सर्वात शेवटचा म्हणजेच आठवा मतदारसंघ आहे तो म्हणजे फलटण. म्हणजे फलटण विधानसभा मतदारसंघ हा माढा लोकसभा मतदारसंघात येतो. सोबतच तो मतदारसंघ अनुसूचित जातींच्या उमेदवारासाठी आरक्षित आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दीपक चव्हाण हे सध्या तिथले विद्यमान आमदार आहेत. त्यांनी 2009, 2014 आणि 2019च्या निवडणुकीत सलग तीनदा विजय मिळवलाय. 2019ला त्यांनी दिगंबर आगवणे यांचा पराभव केला होता. दीपक चव्हाण हे रामराजे नाईक निंबाळकर यांचे खंदे समर्थक मानले जातात. सध्या दोघेही अजितदादा गटात आहेत. पण लोकसभा निवडणुकीपासून रामराजे आणि आमदार दीपक चव्हाण यांचे सूर बदलल्याची चर्चा आहे. पण ऐन विधानसभेच्या तोंडावर महायुतीकडून या दोन्ही नेत्यांची मनधरणी केली जाऊ शकते. दरम्यान तिथं दीपक चव्हाण यांच्या विरोधात तिथं अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण आहे. त्यासाठी तिथं दुसऱ्या कोणाला संधी दिली जाऊ शकते का याचाही विचार महायुतीच्या नेत्यांकडून सुरू आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं Devendra Fadnavis, एकनाथ शिंदे आणि अजितदादा साताऱ्यातील 8ही विधानसभा मतदारसंघावर लक्ष ठेवून आहेत. येणाऱ्या काळात ते जिल्ह्यात आणखी काही घडामोडी घडवून आणण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? सध्याची राजकीय परिस्थिती पाहता महायुतीला साताऱ्यातील किती आणि कोणत्या जागा जिंकता येतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.